लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असून माढा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत व त्यांच्या विरुद्ध अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणुकीसाठी उभा आहेत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात माळशिरस येथे सभा घेतली होती. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी शरदचंद्रजी पवार यांनीही माढा लोकसभा मतदारसंघात सभा घेतलेली आहे. यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी निंबाळकर यांच्या पाठीशी आपली ताकद पणाला लावलेली आहे. याच अनुषंगाने आमच्या एजे चोवीस तास न्यूजने जनतेच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असून माढा विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णीपासून जवळच असलेले सोलापूर पुणे महामार्गावरील व कुर्डू जिल्हा परिषद गटातील शनी शिराळ या गावातील आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला मतदार राजाच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
ए जे चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहोत टेंभुर्णी हे टेंभुर्णीपासून जवळच असलेले श शनिशिराळ या गावामध्ये सोलापूर पुणे महामार्गावरती असलेले हे शनिशिराळ श शनिशिराळ हे गाव. या गावातील ग्रामस्थांच्या आपण अ, लोकसभा निवडणुकी माढा मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीविषयी कौल जाणून घेणार आहोत. या म भैरवनाथ मंदिरापाशी जवळ अ, मतदार राजा थांबलेला आहे, त्यांचं जनमत आपण जाणून घेऊया. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्ते. टेम्पो लोकल.
बर, माढा लोकसभा मतदारसंघामधून महायुतीकडून भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. यापैकी आपल्याला कोण योग्य वाटतंय?
मा माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि संजय मामा सांगेल त्याप्रमाणे मतदान होईल. म्हणजे <clears throat> या तालुक्यात ती मामा आणि दादांची जी नेतृत्व आहे या गावानं मान्य केलेलं आहे, एकजुटीने मतदान करतील.
हं. मोहिते पाटलांनी काय विकास वगैरे केला असेल की तुमच्या गावात?
मोहिते आणि निंबाळकर यांचा आमचा संबंधच येत नाही. दादाच आहेत, मामाच आहेत, त्याच्या मामा तिकडे जायचा प्रश्नच येत नाही.
हं.
त्याच्यामुळे दादा मामा सांगतील त्याला मतदान होईल, दादा सांगाल ते होईल.
म्हणजे दादा सांगतील ते. धन्यवाद. अं, राम राम मामा, काय नाव आपलं?
राम राम. जन्म जगताप.
बर, माढा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहे.
हं.
खासदारकीची निवडणूक.
हो
फलटणचे निंबाळकर हे भाजपमधून उभा आहेत व अकलूजचे मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उभा आहेत.
हो. उभा आहे, बरोबर आहे.
तर अं, आपल्याला यापैकी कोण योग्य वाटतंय उमेदवार?
निंबाळकर साहेब बी चांगले आहेत की.
निंबाळकर साहेब कधी आलते का आपल्या शिराळ गावात?
होय. आले ते.
एकदा मागं आले.
हां हां मोहिते पाटलांनी कामं वगैरे केली असतील की गावात?
त्यांनी बी केलेत अगोदर.
हां.
होय, ज्यावेळेला ते आमदार खासदार होते त्यावेळेला केलेले त्यांनी.
हम्म. हम्म. कोण निवडून येईल वाटतंय तुम्हाला?
आता काय निंबाळकर साहेब येतील.
निंबाळकर साहेब.
हो, दादाच्या माध्यमातून.
नमस्कार,
अ, नमस्कार.
काय नाव आपलं?
अ, राजेंद्र लोकरे.
बर, सध्या माढा लोकसभा मतदारसंघाचे वातावरण खूप तापले आहे.
हं.
तरी भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून अ, धैर्यशील मोहिते पाटील हे उभे आहेत.
बरं.
या उमेदवारांपैकी कोण आपल्याला योग्य वाटतंय, कोण निवडून येईल, काय तुमचं मत काय?
हं. अं, सध्या म्हणजे <clears throat> आमचं मत असं आहे की दादा मामा जिकडं असतील तिकडं आम्ही. ही आम हां, जिकडं असतील तिकडं आम्ही जाणार.
बबन दादा. मोहिते पाटलांनी कामं वगैरे केली असतील की आपल्या गावामध्ये?
नाही केल्या, प्रत्येकानेच केलेले आहेत, कोणी कमी केलं आहे, कोणी जास्त केलं आहे.
निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून काय आपल्या शिराळ या गावामध्ये काय निधी वगैरे?
आता एवढं मला काय माहीत नाही, पण आला असेल ते आता सरपंचाला वगैरेच माहीत असेल.
हं. हं.
हं.
तरी तुमचं काय आहे निंबाळकर विषयी?
हं.
निंबाळकर.
नाही, आम जसं आता मी म्हणलं, दादा मामा हे आमचा पक्ष आहे, ती ती जिकडं असतील तिकडं आम्ही जाणार.
हं. हां, राम राम मामा. काय नाव आपलं?
निवृत्ती पवार.
बबन निवृत्ती.
पवार.
बरं, सध्या माढा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे.
हां.
भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभे आहेत.
होय.
यापैकी आपल्याला कोण योग्य वाटतंय, कोण सध्या?
हे आमचे जे गावातले कार्यकर्ते आहेत का नाही, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही वागणार.
हां, तरी पण तुम्हाला निंबाळकर योग्य वाटतात का मोहिते पाटील?
नाही, निंबाळकर योग्यच आहेत की पहिल्यापासून.
जनमत तुमचं काय आहे मत? निंबाळकर का?
निंबाळकर योग्य आहेत आम्हाला, म्हणजे हे निंबाळकर
हं.
आता ही काय बाबा दादाची माहिती.
आत्ताच आहेत, पण आम्हाला जास्त करून मोदीचा लय विश्वास आहे.
मोदी.
मोदीनं आम्हाला म्हणजे गरिबाला लय काय काय दिलं.
हं, हं, हं. काय काय मोदींच्या माध्यमातून काय काय भेटलं?
बरंच काय मिळालं आम्हाला. म्हाताऱ्या माणसाला ते दीड हजार रुपये मिळतात, ते घरकुलं मिळाले ते, बाकीचं ते शेताचं ह्याचं काय असेल ते देते ते.
हां, कोण? हां, पी एम सन्मान किसान निधी.
हां, सगळ्या सगळ्यात कुठल्या आम्हाला मोदीचा,
बर,
आता काय द्यावं.
बाकी नाही.
धन्यवाद. हां, नमस्कार मामा,
राम राम.
काय नाव आपलं?
अरुण प्रल्हाद लोकरे.
बर, सध्या माढा लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे माढा मतदारसंघामध्ये. महा महायुती भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी आपलं नशीब आजमावत आहे व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे आपलं नशीब आजमावत आहे. या दोन्ही उमेदवारांपैकी आपल्याला कोण अं, निवडून येईल वाटतंय? तुमचं मत काय?
सद वातावरण दादा मामा आहे ती तिकडंच आहे.
वातावरण कसं आहे? हम्म.
मग आता काय आम्हाला निंबाळकराला द्यावं लागते ती.
मोहिते पाटलांनी कामं केली असतील की तुमच्या गावात?
केले ती की.
हम्म. नमस्कार, काय नाव आपलं?
हा नमस्कार सर. नवनाथ सुब्राव जगताप, शिराळटे.
गाव? सध्या माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सध्या खासदारकीची निवडणूक चालू आहे. महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाकडून अ, धैर्यशील मोहिते पाटील हे रणांगणात उभा आहेत. तरी आपल्याला या दोन्ही उमेदवारांपैकी कोण योग्य वाटतंय? कोणाचं काम म्हणजे कोण निवडून येईल? तुमचं मत काय?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
का मोहिते पाटील का नाही?
आम्ही दादा मामा सांगेल त्या गटाकडे असतो,
हम्म. मोहिते पाटलाच्या माध्यम
त्याच्यामुळं दादा मामा हाच आमचा पक्ष, त्याच्यामुळं रणजित सिंह नाईक निंबाळकर हे निवडून येते.
मोहिते पाटलांच्या माध्यमातून कामं झाली असतील की गावात?
झालं की
हम्म. निंबाळकर साहेबांनी काय निधी वगैरे आपल्या गावात पाच वर्षात?
नाही नाही ह्याच्या अगोदर नाही दिले असं.
हम्म. काय कामं वगैरे?
नाही, काय कामच केलेलं नाही ना. खासदार
हम्म.
आता मग तरुण पण दिसेलच की.
साहेब शिराळा कधी आलेच नाही.
हम्म, हम्म.
हां, दादा मामाने भरपूर काम केलेलं आहे.
दादांच्या माध्यमातून विकास झालाय तुमच्या गावात.
हां, त्याच्यामुळे दादा मामा सांगते ते आमची पूर्व दिशा राहील.
बरं. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी सुहास लक्ष्मण बानुसे, शिराळते, तालुका माढा.
बरं. सध्या माढा लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सध्या मतदारसंघात जोरात सुरू आहे. भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी उभा आहेत व महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण योग्य वाटतंय, म्हणजे कोण निवडून येईल?
आम्हाला आमच्या इथं पहिल्यापासून बबनदादा ज्या बाजूने आहे त्या बाजूने आम्ही सगळेजण उभा असतो.
हम्म. हम्म.
त्यांनी आमच्या गावाचा तर विकास केलाच, पूर्ण तालुक्याचा पण केला आहे आणि त्यांनी जे सांगतील ते तसं आम्ही करणार.
हम्म.
त्यांनी आमच्या इथला ऊसाचा प्रश्न असेल, गावातलं रस्त्याचं काय प्रश्न असतील, सगळं त्यांनी मार्गी लावलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग आता आम्हाला आमचा शेवटी आमदार जे आहे त्याच्यासाठीच आम्हाला काम करावं लागेल शंभर टक्के.
म्हणजे दादा जे सांगतील ते करणार तुम्ही. नमस्कार, ए जे चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण आलो आहोत शनी शिराळ या गावामध्ये. सोलापूर पुणे महामार्गावरती असलेले हे हे शनी शिराळ हे ऐतिहासिक गाव आहे. या गावातील लोकांच्या आपण माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. महायुती भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या- शिराळ या गावातील जनतेचा कोल जनतेच्या मनात चाललंय तरी काय, या आपण थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत प्रतिक्रिया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बलबीर लोकरे, शिराळ.
गाव शिराळच ना?
हां.
बरं. सध्या माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे.
हां.
भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत निवडणुकीत.
हं.
या दोन्ही उमेदवारांपैकी आपल्याला कोण योग्य वाटतंय, कोण निवडून येईल, आपलं काय आहे, मत काय आहे नेमकं?
मोहिते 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 पाटील येणार.
मोहिते पाटील. निंबाळकर का नाही?
निंबाळकर काय करायचं आहे?
हं.
तीनशे रुपयाचा गॅस बाराशेवर नेला.
हं.
हा, मग कसं जगायचं माणसाने?
महागाई.
तीस रुपये, हां, तीस रुपये, तीस हजार रुपये सोनं होतं, त्यांनी नेलं सत्तर हजारावर.
हं. हं. हं.
कसं गोरगरिबांनी लग्न करायची, कसं राहायचं मला सांगा बरं. मग आपलं ती नाही का बरोबर?
हं, हं, हं.
ते आपले पवार साहेबच बरे.
महागाई खूप वाढली ना?
लय महागाई वाढली, जगण्याची मुश्किल झाली हो महागाई.
बरं. हं. हां, राम राम मामा.
राम राम.
काय नाव आपलं?
दशरथ दत्तू लोकरे.
गाव?
शिराळ शिराळ.
सध्या माढा माढा लोकसभा मतदारसंघात महायुती भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण योग्य वाटतंय, आपलं मत?
निंबाळकर आहे बरं, निंबाळकर आहे.
का निंबाळकरच का योग्य?
कारण का दादा मामाने व्यवस्थित विकास केलेला आहे माढा माढा तालुक्याचाही आणि शिराळाचा पण.
तुमच्या गावात? माढा तालुका. हं.
त्यामुळे
शिराळमध्ये दादांच्या माध्यमातून काय काम आहे?
दादा तर दादाच्या माध्यमातून सर्वच कामे व्यवस्थित आहेत.
हं.
ऊसाचा प्रश्न असू द्या, गोरगरिबाचा असू द्या, कुठलाही असला तरी व्यवस्थित आहे सर्व.
हं. हं.
त्यामुळं भाजपलाच आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.